नमस्कार मित्रांनो, JEET Tractors Jeet Agro YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत केसे पाडळी, तालुका कराड या ठिकाणी. एक कस्टमर आहेत, मॅसी सॉरी ड्युट्ज-फार सामे ड्युट्ज-फार ट्रॅक्टर वापरत आहेत. 55 HP, 50 आहे का 55?
55.
55 HPमध्ये. तर त्यांचा या ट्रॅक्टरचा फीडबॅक त्यांच्या त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया. नमस्कार काका.
नो.
आपलं नाव आणि हे सांगा नाव.
नाव जगन्नाथ ज्ञानदेव सावंत.
बरं बरं. किती साली हे ट्रॅक्टर घेतला आपण?
18ला घेतलं.
2018 साली. बरं, ह्याच्या अगोदर तुम्ही कुठले ट्रॅक्टर वापरले? जरा मोठ्यानं बोला, म्हणजे ह्याच्यात आवाज क्लिअर.
हिंदुस्थान वापरलंय, डोस ह्यो दुसरा 605 वापरलाय, किर्लोस्कर वापरलाय, पण ह्या ट्रॅक्टर सारखा ट्रॅक्टरच चालत नाही कुठला.
बरं बरं. होय ना?
हो.
हां हां हां. कशा कशा कामाला ह्याला वापरलाय तुम्ही आजपर्यंत?
त्याला रोटरला, वाहतुकीला एक नंबर चालतोय.
आपलं नांगरट रोट.
डिझेलचा अवरेज कमी बसते, अगदी डिझेल कमी बसते.
हां हां हां.
डिझेल जास्त ट्रॅक्टर डिझेल खात नाही, एक नंबर मध्ये चालतोय.
होय ना? नांगरट, रोटावेटर, वाहतूक ह्या सगळ्या ऑलराऊंड.
हो, सगळं वाहतूक कशा ऑलराऊंड चांगला चालतो.
ब्रेक कसे आहेत? तुम्ही आता ब्रेकला हात लावला म्हणून विचारतो, ब्रेक ह्याचे कसे आहेत?
नाही, ब्रेक चांगले.
आहे ना? कधी सेटिंग वगैरे करायला लागतं का याला?
नाही नाही, सेटिंग तर नाही, सिस्टीमच नाही याला सेटिंग नाही.
<laughs> सेटिंगची गरज पण नाही ना पडली की?
नाही नाही नाही
नाही नाही,
हे ॲटो ॲडजस्टेड, याला ॲटो सेट होणारे ब्रेक आहे त्याला, त्याच्यामुळे आयुष्यात त्याला सेट करावं लागत नाही. ट्रॅक्टर गरम वगैरे होण्याची काही तक्रार कधी आले का?
अजिबात नाही, कधीच नाही. दिवसा चालवा, किती बी ऊन कडक असू दे, काय गरम होत नाही अजिबात.
बरं बरं. टायरचं कसे काय, टायर स्लिपेज मारणे वगैरे काय?
नाही नाही, स्लिपेज वगैरे काय नाही.
काय नाही मारत नाही शिल्पी
नाही ना?
आता नांगरट केली की
वगैरे असं काय
बरं.
2.5-3 एकर आणि आपलं स्वतःच नांगरट केलं.
स्लिपेज बिलकुल नाही.
नाही.
नाही नाही, स्लिप नाही होत.
हम्म, हम्म, हम्म. बाकी मेंटेनन्स मेजर काही सुद्धा नाही तुम्हाला?
मेंटेनन्स मेजर असं काय नाही. 8 वर्ष झालेत, आता मध्ये काम थोडंफार निघणार.
हम्म, हम्म. हां हां, 8 वर्ष झाले तरी काय काम केलेलं तुम्ही आता?
8 मध्ये आम्ही फक्त टर्बो चेंज केलाय.
टर्बो चेंज केला. काय झालं होतं टर्बोला?
टर्बोला ते काय जरा धूर मारत होता ना, त्याच्यासाठी.
बरं बरं बरं. आता काय अडचण नाही.
नाही नाही, आता काय काम केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. टर्बो खराब न होण्यासाठी एक काळजी घ्या तुम्ही इथनं पुढं. ट्रॅक्टर चालू केल्यानंतर 2 मिनटं त्याला रेस द्यायची नाही.
हां
किती मिनटं? 2 मिनटं त्याला आयडल पोझिशनमध्ये ठेवायचा. आणि ज्यावेळी तुम्ही काम सगळं कराल, काम करून झाल्यानंतर बंद करायच्या अगोदर लगेच आला दारात ट्रॅक्टर की लगेच बंद करायचं नाही त्याला.
हां, गरम गरम मध्ये बंद नाही करायचं.
2 मिनटं, 2 मिनटं आल्यानंतर पण उभा ठेवायचा. तुम्हाला कधी प्रॉब्लेम येणार नाही टर्बोचा. लोक काय करतात, ते जुने पद्धतीनं रेस देऊन देऊन बंद करायचा, रेस द्यायची आणि बंद करायचा, तसं काय चुकीचं आहे.
हां.
टर्बोला ते चालत नाही. आणि चालू केले गेले रेस द्यायची नाही, आयडलमध्ये ठेवायचं चालू करून एक 2 मिनटं, नंतर तुमचं काय असेल ते काम करा दिवसभर. आणि बंद करायच्या अगोदर एक 2 मिनटं ठेवा, कधी प्रॉब्लेम तुम्हाला तो येणार नाही.
हे बघा मित्रांनो, जबरदस्त ट्रॅक्टर आहे, हेवी ड्युटी. लिकेज वगैरे काय?
काय नाही, काय नाही. अजून तर लिकेज नाही. हा असा ट्रॅक्टर आहे घेतल्यापासून.
आहे ना, 8 वर्ष झालेले आहेत. एक
हा, 8 वर्ष म्हणजे 9 वर्ष पूर्व, 90 वर्ष.
लिकेज नाही तुम्हाला कुठं.
9 वर्ष चालू आहे, एक टिपका सुद्धा ऑइलचा याच्यात लिकेज नाही कुठं मित्रांनो. बघा तुम्ही, इतर ब्रँडचा कुठलाही ट्रॅक्टर तुम्ही ह्या कंडिशनमध्ये इतका वर्ष जुना ट्रॅक्टर तुम्हाला दिसणारच नाही. जर्मन टेक्नॉलॉजी काय चीज असते हे जे लोकांनी वापरले त्यांनाच माहिती आहे. ज्यांनी कधी वापरलं नाही ते याच्याबद्दल काही सांगू शकणार नाहीत तुम्हाला. इथला पाठीमागच्या हिश्श्याचा कधी काय प्रॉब्लेम काय नाही ना?
नाही नाही, काय नाही. ऑइल चेंज फक्त.
हां, मागचा हिस्सा तुटला किंवा काय गिअर तुटला काय तसलं काय नाही.
अजून नाही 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 नाही, काय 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 नाही.
हां,
तुटमोड नाही काय झालं.
अतिशय हेवी ड्युटीमध्ये आहे बघा. हे ॲग्रो मॅक्स सिरीजमधलं हे मॉडेल आहे. हे मॉडेल आता बंद झाले, सामी शोमधलं हे मॉडेल आहे. आता नवीनमध्ये ॲग्रो मॅक्स सिंगल बॉनेटमध्ये येतो. ह्याच्यातलं दुसरं स्टँडर्ड मॉडेल जे आहे ते ॲग्रो लक्स सिरीज म्हणून आहे. जर कोणाला या ट्रॅक्टरबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर हे मोबाईल नंबर आहेत. कृपया रात्री 6-7 नंतर फोन करून त्यांना त्रास देऊ नका. जे काय असेल ते तुम्ही दिवसा फोन करून ट्रॅक्टरचा फीडबॅक घेऊ शकता. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. हां, आभार आहे.